एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. निवडणुकीपूर्वीच बाबर गट का येतोय चर्चेत? विट्याच्या विकासाच्या भविष्यातील संकल्पना हा कार्यक्रम संपन्न. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू झालेली आहे. आमदार बाबर गटाने नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. काल सुरभी सेलिब्रेशन स्टुडिओ विटा येथे विट्याच्या विकासाच्या भविष्यातील संकल्पना हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम पार पडला. विटा शहराच्या सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकासाचा आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शहरातील व्यापारी, उद्योगपती, सामाजिक संस्था, शिक्षक, पत्रकार, महिला प्रतिनिधी, युवक वर्ग आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. प्रत्येक घटकाने आपल्या क्षेत्राशी निगडित विकासाच्या संकल्पना मांडत शहराच्या प्रगतीसाठी ठोस आणि वास्तववादी संकल्पना मांडल्या. वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, पाणीपुरवठा, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, क्रीडा आणि सांस्कृतिक विकास अशा विविध अंगांवर सखोल चर्चा झाली.
येणारी आमची मंडळी निश्चितपणे ज्या दुष्काळाच्या झळांना आम्ही सामोरं जाऊन आज चांगल्या अनुकूल परिस्थितीमध्ये पोहोचलोय, ते विटा ह्या आपल्या पत्रकार मंडळींनी अनेक वेळेला दाखवायचा प्रयत्न केलाय. विजय लाळे इथं नाही आहे किंवा राजू काळेंनी आता अलीकडे मला वाटतंय ठिबकमधनं ऊसाचं क्षेत्र किती याच्यावर मी वाचन केलेलं आहे. बरीच चांगली मंडळी आहेत. ह्या लोकांनी विटा चांगल्या प्रकार प्रकारे सादर करावं अशा प्रकारची विनंती करतोय. घटक म्हणून औषधाच्या क्षेत्रामध्ये काय काम असेल तर निश्चितपणे मी पुढे असेन. एक I T company आणि औषधाशी निगडीत आमच्याकडं लँग्वेज रिडिंग नावाची फार्मामधली कंपनी, डिकोडिंग नावाचा प्रकार आहे, ती कंपनी माझ्या स्वतःच्या संकुलामध्ये मी आणलेली आहे. अशा प्रकारे अनेक लोकांनी हा प्रयत्न करावा अशा प्रकारची विनंती करतोय. मला इतका वेळ दिलेला नव्हता, मला माहित होतं, पण साचलेलं मी मोकळं केलंय असं समजून घ्यावं अशी विनंती आहे. Thank you so much.
Rabies is hundred percent fatal. आज कुत्रं चावलं तर स्टॅटिस्टिक्समध्ये रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला डाटा पाठवतो. आज कुत्रं चावले, एकोणीस वर्षानंतर तो व्यक्ती मृत्यू पावला रेबीजमुळे. एवढा इन्क्युबेशन पिरियड आहे रेबीजचा. त्यामुळे रेबीजबद्दल शासनाने प्रोटोकॉल नवीन रिन्यू केले, पहिले पाच इंच, चार केलेत आता. इन इन सगळ्यात महत्त्वाचं की रेबीजसाठी जे इम्युनोग्लोबिन नावाचं इंजेक्शन होतं, अडीच तीन हजार रुपयाचं हे आहे, पण त्याच्यामध्ये पेशंटला कधी कधी सिव्हिलला पाठवावं लागतं, सांगलीला पाठवावं लागतं. आपल्या सगळीकडे आहे. घेतल्यानंतर त्याचं ॲनाफिलॅक्सिस होतं. आपल्याकडे सगळ्या मेडिकलमध्ये, मोठ्या मेडिकलमध्ये रेबीजचं वॅक्सिन अवेलेबल आहे, पण पेशंटला त्याची ग्वाही, पेशंटला त्याचं सिरियसनेस, त्याच्यामुळे होणारा ॲनाफिलॅक्सिस ह्या गोष्टींबद्दल, रेबीजबद्दल अवेअरनेस अजूनही लोकांच्यामध्ये फार कमी आहे. भीती जास्त आहे. एखाद्या गोष्टीची भीती घेतल्यामुळे त्याबद्दल अवेअरनेस होत नाही. हा दुसरा मुद्दा.